नमस्कार. आज नालासोपारा पश्चिम येथील श्री साई चैतन्य धाम ट्रस्टच्या वतीने श्री साई मंदिर येथे सात, आठ व नऊ मार्च रोजी मिसळ महोत्सव भरवण्यात आलेला आहे. या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्रातील देवगड, नाशिक, नगर, कोल्हापूर, मालवण व पुणे या जिल्ह्यातील वेगवेगळ्या मिसळचा आस्वाद घेण्यास मिळणार आहे. तर चला, प्रत्यक्षात जाऊन आपण ह्या वेगवेगळ्या मिसळीचा आस्वाद घेऊया.
या ठिकाणी सुरुवात होत आहे. छान पद्धतीने
मास्तर, कशी आहे मिसळ ही?
ही पूर्ण दीडशेला आहे.
दीडशेला.
हा, नुसतं मिसळपाव घेतला तर शंभरला आहे.
मग त्याच्यात काय काय येते फक्त असं?
हे पूर्ण येणार.
नाही नाही, फक्त आता ही दीडशेला झाला आणि शंभर रुपयाला
शंभर रुपयाला मिसळ पाव येणार, वडे येणार नाही फक्त, बाकी सगळं येणार.
बाकी.
दोन पाव द्या भाई.
तांबडा रस्सा आहे का?
हा, याच्यामध्ये तांबडा रस्सा हा पुण्याचा आपला आणि हा नाशिकचा काळा रस्सा आहे, चुलीवरती भाजला मसाल्यापासून बनलेला आहे.
याच्यात काय काय येते? हां, ओके,
आणि हा दोघांचा कॉम्बो आपण एकशे साठला केलेला आहे.
एकशे साठ.
तुम्हाला याच्यामध्ये काळा रस्सा, तांबडा रस्सा, गुलाबजाम, दही, चार पाव, पापड, रस्सा अनलिमिटेड एकशे साठ रुपयामध्ये.
ओके,
तशी याची कॉस्ट दोनशे वीस रुपये होती, तर आपण हे एकशे साठला केलं, डिस्काउंटमध्ये केलं.
पण इकडे डिस्काउंटमध्ये आहे का? ओके. हे राजेशाही, राजेशाही आणि मुगाची
ही एकशे साठला आहे. मुगाची शंभरला.
आहे शंभर शंभरला आहेत का?
शंभर शंभर.
या तीनच टाईपच्या मिसळ आहेत ना?
हा एक हिरव्या मुगाची हिरवी मिसळ आहे आणि ही वाली लाल मिसळ आहे.
आणि या सर्व खाद्यप्रेमी मी एका मिसळ बरोबर सात पाव खाल्लेले. किती पाव? सात पाव. वा. आणि तू किती पाव खाल्लेस? पाहूया.
एकच टाईपची मिसळ आहे का?
आणि तुम्ही किती पाव खाल्ले? किती पाव? कशी आहे मिसळ?
हां
छान आहे ना? बरं.
हां हां. हे कसं आहे मिसळचं? कसं आहे याची प्राईस? याची शंभर आणि याची एकशे साठ. ओके.
नाही, वडे नको, बस बस.
कसं आहे मिसळ? कशी आहे?
ऐंशी आणि एकशे तीस.
एकशे तीस. ह्यामध्ये का वडा घातलेला आहे का? वडे आहेत का? नाही.
हे हा वडा आहे.
ओके.
नाही, मी इथे लिहिलेत ना तुम्ही.
अटेन्शन प्लीज एव्हरीवन, सगळ्यांचं लक्ष येत असू द्या, ते हसून दाखवणार आहे. डीजे दादा रेडी, चला.
आपली क- बटाटा येतोय, मटकी, शेव, चिवडा, पापडी
हां.
हे खूप छान असते.
आणि रस्सा, दोन पाव आणि कोल्हापुरी गुळ.
हा. कितीला पडेल?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. ओके.
मौत महबूबा है अपने.
कशी आहे? कितीला दिली?
हे एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तरला आहे का?
हो, एकशे सत्तरला.
आणि दुसरी?
शंभर रुपये.
शंभरला मध्ये ती आहे का?
हा, ती शंभर.
दीदी, आपने कौन सा मिसळ?
काकी, तू माझं कर.
हो, सांगते ना त्यांना.
राजेश्वर मिसळ नगर. सत्तर तुम्ही किती मिसळ खाल्ली? Thank you so much.